महत्वाची घडामोड समोर येते ती म्हणजे मुंबईच्या वॉर्ड दोनशे सोळा मध्ये राजश्री भातणकर विजयी झालेले आहेत. काँग्रेसच्या उमेदवाराचा विजय झालाय. राजश्री भातणकर या विजयी झालेल्या आहेत. वॉर्ड दोनशे सतरा मध्ये भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत, मात्र दोनशे सोळा मध्ये इथे काँग्रेसने विजय प्राप्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त आपण पाहतोय वॉर्ड दोनशे सतरा मध्ये भाजपचे गौरंग झवेरी हे सध्या विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जल्लोषाची दृश्य समोर येत आहेत मुंबईमधली, जिथे काँग्रेसचा उमेदवार हा विजयी झालेला आहे. दरम्यान फडणवीस थोड्याच वेळात भाजप कार्यालयामध्ये जाणार आहेत. जो विजय प्राप्त केलेला आहे भाजपनं, त्यानंतर आता स्वतः देवेंद्र फडणवीस हे मुंबईमधील भाजप कार्यालयामध्ये जातील. दुसरीकडे भाजपच्या कार्यालयाच्या बाहेर जल्लोषाची तयारी ही जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. मुंबईतल्या विजयानंतर या जल्लोषात सहभागी होण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस जाणार आहेत. अगदी थोड्याच वेळात फडणवीस हे भाजपच्या कार्यालयामध्ये जाणार आहेत. मुंबईतल्या विजयानंतर ते जल्लोषामध्ये सहभागी होतील. मुंबईतल्या आकडेवारी जर आपण पाहिली तर महायुती एकशे सोळा, महाआघाडी अठ्ठ्याहत्तर, काँग्रेस आणि इतर हे जवळपास काही जागांवर आहेत. मात्र मुंबईचा धुरंधर कोण आहे तर याचं आता उत्तर हे मुंबईकरांना मिळालं आहे आणि ते ठरले आहेत देवेंद्र फडणवीस. अगदी थोड्याच वेळात ते कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि विजयी उमेदवारांना भेटण्यासाठी मुंबईच्या भाजपच्या कार्यालयामध्ये जाणार आहेत.